बाळा कढी करते. कढीसाठी आता मी हे करते बघ, लसूण घेतलाय सोलून, आलं घेतलंय थोडंसं तुकडे करून, थोड्याशा मिरच्या घेतल्यात दोन तीन, त्याचे तुकडे केलेत आणि ही कोथिंबीर. आता हे सगळं मी मिक्सरमधनं काढते. पाणी मिक्स करूया आता थोडंसं बारीक होण्यासाठी आणि अजून एक फेर फिरवून घेऊया. त्याच्यात तेल टाकूया आपण. हम्म. कढी करायला सुरुवात केली. आता तेल गरम झालंय. आता याच्यामध्ये आपण जिरे मोहरी टाकू. तर चांगलं तडतडले जिरे मोहरी. आता कढीपत्ता टाकूया. आता याच्यात हळद टाकते. गॅस बारीक करते आणि आता ह्याच्यात हे मिरचीचं वाटण केले. मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर याचं वाटण केलं मी. काही लोक साखर पण टाकतात कढीत, पण मी काय साखर टाकत नाही, कारण घरात साखर आवडत नाही टाकलेली. तुमच्या बाबांना साखर टाकलेली आवडत नाही. तर हे बेसन पीठ थोडंसं मी दोन चमचे छोटे हे कालवून घेतले पाण्यामध्ये. आता ते या ताकामध्ये मिक्स करते कढी करण्यासाठी. ते चांगलं मिरच्या मी आधी भाजल्या नव्हत्या ना वाटण करताना, म्हणून जरा चांगलं परतू देते, म्हणजे मिरचट लागणार नाही. आता हे मसाल्याचं पाणी हे पण ह्याच्यात मिक्स करते. तिखट कढी आवडते सगळ्यांना, म्हणून मी साखर टाकली नाही. आता मीठ, आता आपण हे ताक टाकूया. तेच आधी मीठ मिक्स केलं होतं, त्यामुळे ह्याच्यात काही मी मीठ टाकलं नाही. आता हे हलवूया. फक्त एक कढीचं हे, कढी करताना कढी फुटू द्यायची नाही, ताक हे ताक फुटलं नाही पाहिजे. ते नुसतं हलवत राहायचं थोडा वेळ, उकळी येऊ द्यायची नाही. उकळी आली, चमचा काढला, उकळी आली की ताक फुटून जातं सगळं, कढीची वाट लागते. त्यामुळं ती कढी व्यवस्थित दिसत नाही, पातळ होते. म्हणून आपण हलवत राहायचं आणि एक पाच मिनिट हलवायचं, झाली कढी. गॅस बंद करायचा. ही बघा आपली कढी तयार झाली. ही बघा अजिबात फुटली नाही. अशी कढी झाली पाहिजे, फुटू द्यायची नाही. हे बघा आहे का कुठं फुटलेली नाही. आपली कढी तयार झाली. मस्त आंबट कढी, वास पण छान येतो.